महायुती सरकारला 100 दिवस झाले, शंभरी भरली म्हणून त्यांनी एक अहवाल पब्लिश केला आणि तो देवेंद्र फडणवीसांनी त्यांच्या यूट्यूब चॅनलच्या ह्याच्यावर टाकला आहे. त्याचे स्नॅपशॉट मी याच्यात जोडलेत खाली. त्याच्यात त्यांनी सरकारचा परफॉर्मन्स दाखवला आहे आणि त्यात त्यांनी कॅटेगरीज दिलेल्या आहेत. इतकी कामं झाली, इतकी कामं पूर्णत्वाच्या मार्गावर आहेत, 0% कामं बाकी. मग त्याच्यानंतर कोणत्या मंत्र्याचा परफॉर्मन्स, कोणत्या जिल्हाधिकाऱ्याचा परफॉर्मन्स. आता कोणी असं काही चांगलं काम केलं ना तर मी कौतुक करणारा माणूस आहे. पण मला म्हणजे मी सायंटिफिक थिंकिंगचा माणूस आहे. एक मोठ्या मोठ्या कॉर्पोरेट कंपन्या आपल्या परफॉर्मन्सचा अभ्यास कसा करतात. आम्ही आश्रमात काम करायचो, आश्रम आमचा परफॉर्मन्सचं काम आम्ही कसं करायचं. हे सरकारने फडणवीसांनी त्यांच्या यूट्यूब चॅनल जे टाकलं ते फार हास्यास्पद आहे. पहिली गोष्ट म्हणजे अशा प्रकारचे रिपोर्ट पब्लिश करायचेच नसतात, कळलं का? खरं काय आहे ते काही माहीत नसतं. शासनाचे लोकही खरं सांगत नाहीत, शासनामध्ये लोकही सरकारला खरं सांगत नाहीत, त्या मंत्र्यांना काही खरं सांगत नाही. तुम्हाला जर खरंच असे परफॉर्मन्स बनवायचे असतील ना, त्याला सायंटिफिक पॅरामीटर्स असतात, त्याला मेट्रिक्स असतात, त्याला KPI indicators असतात. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की तुम्ही फक्त स्नॅपशॉट टाकले फडणवीस साहेब, तुम्ही कशाच्या आधारावर रेटिंग केलं, कोणती कामं किती झाली, कशी झाली, कशाच्या आधारावर ठेवलं, त्याची गुणवत्ता काय, असं पूर्ण कॅटलॉग बनवा ना. एक 100 पानाची पुस्तिका पब्लिश करा की 100 दिवसाचा आहे, तर मग हा ह्याची क्वालिटी स्टँडर्ड काय होती, परफॉर्मन्स काय होता, वेळ किती घेतला, डिसिजन काय झाला, कळलं की नाही? त्याला परफॉर्मन्स रिपोर्ट म्हणतात. असा तक्ता बनवायचा एक्सेल शीटमध्ये. अहो हे शाळकरी पोरं पण बनवत नाही असं. आणि आता AI technology आलेली आहे. आणि परफॉर्मन्स जेव्हा रिपोर्ट बनवता ना तुम्ही, तर त्याच्यामध्ये खाली स्वॉट ॲनालिसिस पण द्यायला पाहिजे. स्ट्रेंथ काय आमची गव्हर्नमेंटची, विकनेस काय आहे, अपॉर्च्युनिटीज काय आहे, थ्रेट्स काय आहेत, खाली ते पण द्यायला पाहिजे ना की हे कामं पेंडिंग राहिली, ही कामं आम्ही नाही करू शकलो, हे पण द्यायला पाहिजे ना. तुम्ही स्वतःचंच प्रगती पुस्तक स्वतःच लिहिलं तुम्ही. मग शाळेमध्ये प्रगती पुस्तकामध्ये खाली अंडरलाईन असतं, रेड लाईन किंवा 35% मार्क, 12% मार्क. तुम्ही स्वतःच एक प्रगती पुस्तक केलं, स्वतःच गाळलेल्या जागा भरल्या. कुणीतरी थर्ड पार्टीने ते करायला पाहिजे ना. शासनाचा परफॉर्मन्स काय आहे हे शासनच कसं काय ठरवेल? कुणीतरी थर्ड पार्टीने ते करायला पाहिजे. आता एखाद्या सरकारचं, एखाद्या महापालिकेमध्ये हद्दीमध्ये सर्वेक्षण, मॅकेन्झीसारख्या कंपन्या, आंतरराष्ट्रीय कंपन्या असतात सर्वे करणाऱ्या. तुम्ही एखादी ऑथेंटिक संस्था निवडा, लोकं निवडा त्यासाठी आहेत ना. मी आहे ना, मी तुम्हाला शासनाच्या परफॉर्मन्सचा रिपोर्ट बनवून देतो.